तर नमस्कार, आज आहे टेंभुर्णी मधला माझा दुसरा दिवस आणि इकडं आहे ताई. तर ताईंनी आणि मी आज रेड रेड साडी घातली, इकडे बघू शकता, सेम सेम.
सेम सेम.
आणि ही आयडिया होती ताईंची आणि ताई त्यात पण असं बोलल्या की भाऊंना पण रेड कलरचं शर्ट घाला, मग तर सगळ्यांचं कॉम्बिनेशन सेम झालं असतं.
आणि परीला बी रेड घालायचा होता, पण परीने कालच रेड कलरचा ड्रेस खराब करून टाकला.
तर इकडे लाईटचं लयच इश्यू आहे, काय करायचं?
मी धरू का?
हा
हा.
वाव, हा आता येते. ओके. तर इकडे आम्ही आलोय आणि हॉटेलवरती सीन आहेत आमचे. माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय की नाही मला माहित नाही, कारण की इथं जवळच हायवे आहे, त्याच्यामुळे भरपूर तुम्हाला ट्रॅक्टरचा वगैरे आवाज येत असेल.
हवे.
आणि इथं आज आमचं एवढं भारी शूट आहे आणि सहसा सगळ्यात जास्त खाण्याचे सीन माझे. ते उगाच मज्जा इतकी मजा येते. आता नॉनव्हेज खायला आलोय आणि इथं मला सांगायला लावलंय मसाला पापड.
<laughs> नॉनव्हेज मध्ये कोण मसाला पापड मागतं का?
बघा ना, एक नंबर वेडी दाखवतात मला. आणि त्यात
काय तुम्ही <laughs>
आता काय म्हणणार, आता काय बोलणार. आणि त्यात परी माझी चेष्टा करतेय, मला म्हणजे ती कोंबडी आहे. एक तर मला माहित नव्हतं की ती चित्तर आहे म्हणून.
चित्तर नाही हो, चतुर.
चित्तर लिहिलंय की चित्तर थाळी.
आणि मेन गोष्ट, आमच्या ताईला मटन आणि चिकन मधला फरकच कळत नाही.
मला नाही कळत, मला सिरियसली नाही कळत.
<laughs> त्यामुळे
मला असं वाटायचं की चिकनलाच काही लोक मटन बोलतात आणि
हा, मग ते गेल्या वेळेस आल्यावर सांगितलं की हे मटन आहे आणि हे चिकन आहे. मग आता यावेळेस कळलं.
ताईं ताईंमुळे मला कळालं की मटन आणि चिकन मधला काय फरक आहे किंवा कशाचं असतं हे मला समजलं. Thank you so much एवढी हुशार केल्याबद्दल मला.
<laughs>
बरं चला, पुढचं पण ब्लॉगिंग घ्यायचंय मला ना, आता लवकर सुरुवात कर.
अगं ते कोंबडी.
कोंबडी आहे का ती?
हा,
खरंच द्यायची का तुला खायला?
चितूर आहे, चितूर.
किती फसवतीस ग परे. हा, मला वाटलं खरं खरंच काय
ए काकू बघ की चतुर
काय कोंबडीच म्हणते ती मी. काय काय काय
कोंबडीच. लाव.
तर तर जेवण भूक पण लागलेली आणि भरपूर आम्ही खाल्लंय. तर खाताना लक्षात पण राहिलं नाही की मला ब्लॉग घ्यायचा होता. तर थोडासा सीन राहिला, त्याच्यामुळे पलीकडे गेलेत भाऊ. आणि इकडे बघा सुस्तावले चांगले, झोप लागायला लागली, झोप झोप लागायला लागली अक्षरशः. मला एवढं जेवण झालंय कारण की माझे सीन होते, खाण्याचे सीन होते आणि मला रिटेक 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 पडत होतं, त्यामुळं असं भयंकर झोप पण लागायला लागली खाल्ल्यामुळे. परी कुठे? परी ती काय दोघी बहिणी बहिणी बसल्यात, अशी एकी असावी लागते.
एकी मरणाचा मार खाती.
तर चला आता निघायचं आहे, घरी जायचंय. आणि आता खूप कंटाळा आलाय मला, भयंकर कंटाळा आलाय. तर आजचं आमचं शूट कंप्लीट झालेलं आहे आणि कंप्लीट झालं एकदम. आणि जेवणाने इतकी सुस्ती आली होती की शूट घेताना सुद्धा मी डुकल्या मारत होते. आणि आता आहे परीचं सेलिब्रेशन. तर कशाचं सेलिब्रेशन आहे तर आज परीचे तीनशे के कंप्लीट झालेले आहे इन्स्टा फॅमिली सगळी. आणि thank you so much की परिवाराला एवढ्या सर्व शुभेच्छा दिल्यात तुम्ही आणि एवढं प्रोत्साहन केलं आहे. आणि इथून पुढे तसाच सपोर्ट राहू द्या आणि लवकरच तुम्हाला हा ब्लॉगमध्ये खूप काही गोष्टी पाहायला भेटणार आहे. सो आपल्यासोबत कंटिन्यू राहण्यासाठी आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि माझ्याकडून तर परीला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत, बट आपल्या यूट्यूबच्या फॅमिलीकडून जे कोणी आपलं आत्ताचा ब्लॉग पाहत आहे तर त्यांनी नक्कीच तिला खूप साऱ्या शुभेच्छा द्या. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही भरपूर प्रेम द्या. आणि चला तर सेलिब्रेशन बघूयात आपण. तर इकडं चालू आहे सेलिब्रेशनची टाय.
आजी
हा ही मला आत्या म्हणाय सोडून आजी म्हणायला लागली. काय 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 हॅपी हॅ.
हॅपी आहे, हॅपी.
आता बघा परी, कॉंग्रॅच्युलेशन्स,
Thank you म्हण बाळा.
Thank you.
NEET NEET
thank you.
नीट नीट thank
कसं कसं कसं
Thank you.
तिकडे बघ.
कसं
आज करायचं बघ.
Thank you. Thank you.
Thank you so much म्हणा, तुमच्या सपोर्ट मुळे झालंय.
<laughs> तर इकडं ताई आहेत, इकडं आहेत भाऊ.
ते म्हणते thank you.
आणि चला लवकर सगळेजण आता सेलिब्रेशनला उभे राहा.
हो हा काय मी काय हा
Thank you म्हणती का? काय चिवड्या, काय
thank you म्हणा
चिवड्या चिवड्या मला लय डेंजर इग्नोर करती.
चिवड्या.
<laughs> मी मी बोलत नसले ना की बोलती, आणि तिला बोलले का नाही बघत सुद्धा नाही माझ्याकडे, की अशी करते.
<laughs> उभा राहा, मी सांगतो लोकेशन. परी मधात उभा राहा.
चला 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 चला.
परी तू प्रगती तिला घे.
ई दादा को ई ई हा हाय दात तो का दात दाखवते.
कडका लागले.
घ्या.
हं.
चाला.